नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अमोघ चॅनलवर. आज चर्चेत आहे सरफराज खान, एक खेळाडू ज्याच्या निवडीभोवती नव्याने वादळ उठलंय आणि जिथं फक्त क्रिकेट नाही तर धर्म, ओळख आणि न्यायाचा प्रश्न विचारला जातो. सुरुवात झाली शमा मोहम्मद यांच्या ट्विटनं, जर सरफराजचं आडनाव वेगळं असतं तर तो निवडला गेला असता का? सोशल मीडियावर एकच गदारोळ. दुसरीकडे बीसीसीआयने नुकतीच दक्षिण आफ्रिकेविरुद्ध India A Team जाहीर केली, तरीही 28 वर्षांचा सरफराज यामध्ये नाही. सरफराज खान, मुंबईचा लाडका. रणजी स्पर्धेत तडकाफडकी शतकं, इंग्लंड दौऱ्यात सतत 50+ धावसंख्या, 2020मध्ये प्रथम श्रेणीमध्ये तिहेरी शतक करून धडका दिला. त्याच्या कामगिरीमुळे तो सातत्याने चर्चेत. 2025 साली 17 किलो वजन कमी करून फिटनेसमध्ये बदल घडवला, पण इंडिया ए आणि IPL दोन्हीतून वगळण्यात आला. सध्या त्याचा प्रथम श्रेणी सरासरी हे 70पेक्षा जास्त आहे. या दशकातील सर्वोत्कृष्ट युवा फलंदाजांपैकी एक. आता का वगळला गेला? बीसीसीआय सांगते, ऋषभ पंतच्या पुनरागमनामुळे गणित बदलले. मग धर्म, राजकारण, निवड सगळ्या चर्चांचा संगम होतोय. आकडे, मेहनत आणि बदल असूनही सरफराजच्या पुढ्यात धर्माचा मुद्दा का उभा राहतो? भारतासारख्या विविधतेच्या देशात क्रिकेट हा फक्त खेळ नाही, तर विश्वास, अस्मिता आणि संधीची झुंज आहे. सरफराजवर अन्याय झालाय का, की निवड प्रक्रियेला तोंड देणं इतकंच कठीण झालंय? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. चर्चा अतिशय महत्त्वाची आहे. पुढच्या व्हिडिओत भेटू. तोवर जय महाराष्ट्र. AmoghChannel.